तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. पलूसच्या इंगळे पाझर तलावावर विद्यार्थी रमले पक्षी निरीक्षणात, राज्य पक्षी सप्ताहानिमित्त आयोजन. राज्य पक्षी सप्ताहानिमित्त सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यात एक अनोखा व प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. नेहमीच्या शालेय अभ्यासाच्या चौकटीतून बाहेर पडत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पद्मानगर पलूस व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेघर वसाहत पलूस येथील विद्यार्थ्यांनी ओसंडून वाहणाऱ्या इंगळे पाझर तलावावर पक्षी निरीक्षणाचा मनसोक्त आनंद घेतला. पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम यांच्या संकल्पनेतून हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि पक्षीप्रेमी संदीप नाझरे, आमनापूर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, ज्यामुळे हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी पक्ष्यांची शाळा ठरला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी तलावाकाठी आढळणाऱ्या विविध पक्ष्यांचे उत्स्फूर्तपणे निरीक्षण केलं आणि त्यांच्या नोंदी घेतल्या. यामध्ये पानकावळा, हळदी कुंकू बदक, नाम्या वारकरी, ठिपकेदार तुतवार, ताम्रमुखी टिटवी, टिबुकली, गाय बगळा, पीतमुखी टिटवी, पांढरा धोबी, भिंगरी, समुद्री घार, मोहळघार, ढोकरी बगळा, नदी सुरय, राखी खंड्या, कोतवाल, खंड्या सामान्य, रंगीत करकोचा, शेकाट्या, लाजरी, पानकोंबडी आणि चमचा अशा अनेक प्रजातींच्या पक्ष्यांचा समावेश होता. विशेष म्हणजे या पक्षी निरीक्षणादरम्यान ठिपकेदार तुतवार, कंटेरी चकल्या आणि पांढरा धोबी यासारख्या स्थलांतरित पक्ष्यांची महत्त्वपूर्ण नोंद घेण्यात आली, ज्यामुळे या तलावाचे पक्ष्यांसाठीचं महत्त्व अधोरेखित झालं. यावेळी पलूस पंचायत समितीचे विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, पलूस केंद्राचे केंद्रप्रमुख संजय डोंगरे, जिल्हा परिषद शाळा पलूस 1चे माजी मुख्याध्यापक राम चव्हाण, जिल्हा परिषद शाळा पद्मानगर पलूस शाळेचे मुख्याध्यापक महेशकुमार चौगले, जिल्हा परिषद शाळा आंबेघर शाळेचे मुख्याध्यापक बाबासाहेब लाड आणि जिल्हा परिषद शाळा आंबेघर येथील उपशिक्षक अजय काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान गटशिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार यांनी विद्यार्थ्यांना पक्ष्यांबद्दल अतिशय सुंदर आणि महत्त्वाची माहिती दिल्याबद्दल पक्षीप्रेमी संदीप नाजरे यांचे मनपूर्वक आभार मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये निसर्ग आणि पक्ष्यांबद्दल गोडी निर्माण झाली असून त्यांना पर्यावरण शिक्षणाचे प्रत्यक्ष धडे मिळाले.
यावेळी विद्यार्थ्यांना कृष्णाकाठचं पक्षी जगत हा माहितीपट दाखवण्यात आला, ज्यामुळे त्यांच्या पक्षी निरीक्षणाच्या अनुभवाला दृकश्राव्य माहितीची जोड मिळाली आणि त्यांचे ज्ञान समृद्ध झाले.